नवरात्रीत ज्याही काही आपण सेवा करत असतो, अखंड दिवा लावत असतो, ते आपण आपल्या कुलस्वामिनीसाठी करत असतो. नवरात्रीचे नऊ दिवस कुलस्वामिनीचा आपल्या घरात सूक्ष्म रूपात वास असतो. नवरात्रीचे नऊ दिवस देवी तत्व जे असतं ते नेहमीपेक्षा अधिक प्रमाणामध्ये असतं आणि या नऊ दिवसामध्ये जेवढी सेवा आपल्या कुलस्वामिनीची करणं शक्य होईल तेवढी करावी. वर्षभर कुलस्वामिनीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्यावर राहतो. आपल्या घरात धनधान्याची भरभराट होते. आपला उद्योगधंदा व्यवसाय असेल तर त्यामध्ये आपली प्रगती होते. घरामध्ये नोकरी करणारे असतील तर त्यामध्ये त्यांची प्रगती होते. आपल्याला व आपल्या कुटुंबाला आपल्या कुलस्वामिनीकडून उत्तम आरोग्य व दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद मिळतो. या नवरात्रीच्या नऊ दिवसात जर आपण कुलस्वामिनीची मनोभावे सेवा केली तर, असं म्हटलं जातं. पण तुम्हाला जर तुमची कुलस्वामिनीच माहीत नसेल तर या नवरात्रीमध्ये तुम्ही सेवा कशी करणार किंवा वर्षभर तुम्ही सेवा कशी करणार? बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की आम्ही स्वामींची खूप सेवा करतो, सगळे पारायण करून झाले, मला या सेवा करायला सांगितल्या होत्या, त्याही सेवा मी केल्या, पण माझ्या मुलाबाळांचे लग्न होत नाहीयेत किंवा संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येत आहेत किंवा तुमचा एक्स वाय झेड जो काही प्रॉब्लेम असेल तो काही केला सुटत नाहीये, मग काय करावं? का सुटत नाहीये तो प्रॉब्लेम? तुम्हाला कोणत्याही सेवेचा अनुभव का येत नाहीये? कारण तुमच्याकडून तुमच्या कुलस्वामिनीची सेवा होत नाहीये. एकतर तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत आहे पण तुम्ही त्यांची सेवा करत नाहीत, किंवा दुसरं कारण तुम्हाला तुमची कुलस्वामिनीच माहीत नाहीये म्हणून तुमच्या कुलदेवीची सेवा तुमच्या हातून होत नाहीये, तुमच्या घरात होत नाहीये. तुमचं घर खूप मोठं आहे, लक्झरियस हाऊस आहे, देवघर तर त्याहून सुंदर आहे, घंटाभर बघावं असं एवढं मोठं सुंदर देवघर आहे, पण तुमच्या देवघरामध्ये जर तुमच्या कुलदेवीचा फोटोच नसेल, तुमच्या कुलस्वामिनीची मूर्तीच नसेल किंवा तुमच्या कुलदेवीचा टाकच नसेल, तुमच्या कुलदैवताचा टाक किंवा मूर्ती नसेल तर तुमचं देवघर अपूर्ण आहे, तुमचं घर अपूर्ण आहे. मग भले ते कितीही मोठं असू द्या आणि कितीही लक्झरियस असू द्या, तुमच्या घराला, देवघराला घरपण ज्याला आपण म्हणतो ना, ते कधीच येणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर तुमची कुलदेवी माहीत असेल तर कुलस्वामिनीची सेवा करायला आजपासूनच सुरुवात करा. आणि तुम्हाला जर तुमची कुलदेवी माहीत नाहीये, ती जाणून घ्यायची असेल तर या व्हिडिओमध्ये अतिशय साध्या सोप्या दोन पद्धती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या दोन्हीपैकी कोणत्याही एका पद्धतीनुसार तुम्ही तुमची कुलदेवी माहीत करून घेऊ शकता आणि कुलस्वामिनीची सेवा करायला सुरुवात करू शकता. पहिल्या पद्धतीनुसार काय करायचं, तुमच्या घरातील जी मोठी मंडळी आहेत त्यांना विचारायचं की आपली कुलस्वामिनी कोणती आहे. कोणाला ना कोणाला तरी माहीत असतं आणि ते तुम्हाला सांगतील. पण बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो किंवा लव्ह मॅरेज वगैरे केलेलं असतं, मग घरचे बोलत नाहीत, मग अशा वेळेला काय करणार, कुलस्वामिनी कशी माहीत करून घेणार? तर तुमच्या गावामधले तुमचे भावकी मंडळी वगैरे कोणीतरी त्यातलं बोलत असेल ना, त्यांच्यापैकी कोणाला तरी विचारा आपली कुलदेवी कोणती आहे, आणि मग ते जे सांगतील त्या कुलदेवीचा फोटो, मूर्ती किंवा टाक आपल्या घरी आणा आणि कुलस्वामिनीची सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता तुम्हाला जर समजा तुमची कुलदेवी माहीतच नसेल तर मग या नवरात्रीमध्ये सेवा काय व कशी करायची हेही या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दुसऱ्या पद्धतीनुसार अकरा मंगळवारची ही सेवा करायची आहे. अकरा मंगळवारचा हा उपाय करायचा आहे. या अकरा मंगळवारमध्ये तुम्हाला शंभर टक्के काय अगदी एक हजार एक टक्का तुमची कुलदेवी माहीत होईल. स्वतः साक्षात तुमची कुलस्वामिनी तुम्हाला काहीतरी संकेत देईल किंवा तुम्हाला स्वप्नात दर्शन देईल किंवा कोणामार्फत तुम्हाला काहीतरी संकेत देईल. ते संकेत काय आहेत हे सुद्धा पुढे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुम्हाला तुमची कुलस्वामिनी या अकरा मंगळवारमध्ये माहीतच माहीत होईल. हा उपाय घरातील कोणत्याही एका मंडळींनी करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये महिला हा उपाय करू शकत नसतील किंवा महिला नाही आहेत तर तुम्ही पुरुषांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, पण महिलांनी केला तर अतिशय उत्तम, कारण महिलांना आपण कुलस्वामिनी म्हणतो, घरची लक्ष्मी म्हणतो, म्हणून महिलांनी केला तर अतिशय उत्तम आहे. तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे, कीड न लागलेली अखंड सुपारी घ्यायची आहे. लाल सुपारी असेल तर अतिशय उत्तम, ज्याला आपण पूजेची सुपारी म्हणतो. पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल, पण लाल सुपारी मिळाली नाही तर पांढरी सुपारी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मंगळवारी सकाळी देवपूजा करताना काय करायचं, देवपूजा वगैरे तुमची झाली, देवासमोर दिवा लावला, धूप अगरबत्ती लावली, दोन विड्याचे पानं घ्यायचे, देवघरासमोर ठेवायचे. त्या विड्याच्या पानांचं देठ देवांकडे असावं. त्या पानावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर ही सुपारी ठेवायची. आपली कुलस्वामिनी म्हणून ही सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर एक तामण घ्यायचं, एका पेल्यामध्ये पाणी घ्यायचं, एका पेल्यामध्ये दूध किंवा पंचामृत घ्यायचं आणि त्या सुपारीला आपली कुलस्वामिनी म्हणून एकशे आठ वेळा श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः हा मंत्र म्हणत त्या सुपारीवर सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने तुम्ही जे काही घेतलं असेल त्याने परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ती सुपारी स्वच्छ पुसून परत त्याच विड्याच्या पानावर ठेवायची. त्या सुपारीला आपली कुलस्वामिनी समजून हळद कुंकू अर्पण करायचं. एखादं लाल फूल असेल तर ते अर्पण करायचं, गजरा असेल तर तो अर्पण करायचा आणि साखरेचा, दूध साखरेचा किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हात जोडून प्रार्थना करायची. आई कुलस्वामिनी, माझ्या कुळाची कुलस्वामिनी, तुमचं पूर्ण नाव घ्यायचं, तुमच्या गोत्राचा उच्चार करायचा, तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं. आई कुलस्वामिनी, माझ्या कुळामध्ये पूर्वजांकडून तुझा मानसन्मान केला गेलेला आहे, कुळाचार कुळधर्म झालेला आहे, तुझी सेवा झालेली आहे, पण दुर्भाग्याने मला माहीत नाही की माझी कुलस्वामिनी कोण आहे. आई कुलस्वामिनी, मी तुला प्रार्थना करते, तुझं लेकरू तुला हाक मारत आहे, मला माझ्या आईची कुलस्वामिनीची सेवा करायची आहे. माझं हे घर, माझा संसार कुलस्वामिनी तुमच्याशिवाय अपूर्ण आहे. माझ्या कुलस्वामिनीच्या आशीर्वादाशिवाय माझं कुटुंब अपूर्ण आहे. आई कुलस्वामिनी, मी तुम्हाला विनंती करते, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये मला दर्शन द्या आणि मला माझी कुलस्वामिनी कळू द्या किंवा काही ना काही मला संकेत द्या ज्यामुळे मला माझी कुलस्वामिनी समजेल. या प्रकारे जे काही तुम्हाला वाटतं, तुम्हाला जशी प्रार्थना करावी वाटते तुमच्या भाषेमध्ये, तुमच्या शब्दांमध्ये, तसं तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे, बोलायचं आहे. आणि त्या दिवशी तुम्हाला फराळावरचा उपवास करायचा आहे. जसं आपण एकादशीचा उपवास करतो ना, फक्त फराळाचेच पदार्थ खातो आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला एकादशीचा उपवास सोडतो, त्याप्रमाणे तुम्हाला हा मंगळवारचा उपवास धरायचा आहे. इतर उपवासासारखं दिवसभर उपवास करायचा आणि रात्री जेवण करून सोडायचा असा हा उपवास करायचा नाही. मंगळवारी दिवसभर आणि रात्री सुद्धा तुम्हाला फराळाचेच पदार्थ खायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी बुधवारी तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. आणि शक्य झालं तर मंगळवारी तुमची एखादी मैत्रीण असेल किंवा तुमचे शेजारी असतील, कोणी ओळखीचं असेल, त्यांना एखादी सवाष्णी महिला असेल तर त्यांना घरी बोलवायचं आहे, त्यांना हळद कुंकू लावायचं, दूध पिण्यासाठी द्यायचं किंवा काहीतरी गोड खीर वगैरे खाण्यासाठी द्यायची आणि शक्य झालं तर त्या दिवशी त्यांची ओटी भरायची आहे आपली कुलस्वामिनी समजून. प्रत्येक मंगळवारी असं करायचं. आणि जर नाहीच कोणी सवाष्णी महिला भेटली तर काही हरकत नाही, पण भेटली तर अवश्य असं करायचं आहे. बुधवारी सकाळी देवपूजा करताना जी आपण काल मंगळवारी पूजन करताना सुपारी मांडली होती विड्याच्या पानावर, ती उचलायची आहे, ती विड्याचे पानं वगैरे निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत आणि ती सुपारी तशीच आपल्या देवघरामध्ये ठेवायची आणि रोज त्या सुपारीला हळद कुंकू अक्षदा एखादं लाल फूल अर्पण करायचं आहे आपली कुलस्वामिनी समजून. आणि परत पुढच्या मंगळवारी सेम अगोदर सांगितलं त्याप्रमाणे पूजा करायची, परत दुसऱ्या दिवशी ती सुपारी देवघरामध्ये आजूबाजूला कुठे ठेवायची आहे. याप्रमाणे अकरा मंगळवार करायचं. या अकरा मंगळवारमध्ये तुम्हाला तुमची कुलस्वामिनी समजून जातेच जाते. पण समजा या अकरा मंगळवारमध्ये तुम्हाला तुमची कुलस्वामिनी कळाली नाही तर ती सुपारी तशीच देवघरामध्ये राहू द्यायची. तुम्हाला तुमची कुलस्वामिनी नक्की समजेल, थोडा वेळ लागेल पण ती नक्की समजेल. आणि एकदा तुम्हाला तुमची कुलस्वामिनी समजली की मग ही सुपारी तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. ते वाहतच पाणी असायला हवं, कारण कुलस्वामिनी समजून आपण या सुपारीची पूजा केली होती. कुठेही सुपारी टाकून द्यायची नाही, वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आणि मग तुमच्या कुलस्वामिनीचा जोही कोणता फोटो असेल, मूर्ती असेल किंवा टाक असेल तो तुम्हाला आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. आता या अकरा मंगळवारमध्ये तुम्हाला असे संकेत मिळू शकतात, जसं की तुमचा कुठे फिरायला जायचा वगैरे असा काही प्लॅन नव्हता किंवा अशी काही नातेवाईकांमध्ये, मित्रमंडळींमध्ये किंवा तुमच्या ओळखीच्यांमध्ये, शेजाऱ्यांमध्ये अशी काही तुमची चर्चासुद्धा झाली नव्हती, पण अचानकपणे तुमचा एखादा नातेवाईक असेल, तुमचे शेजारी असतील, तुमच्या मैत्रिणी असतील किंवा बऱ्याच दिवसांपासून ज्यांचं कॉन्टॅक्ट नाही आहे त्या व्यक्तीचा अचानक फोन आला आणि चला बरं तुम्हाला तुळजापूरला यायचं का, असा असा आमचा प्लॅन चालू आहे, तुळजापूरला जायचं आहे, किंवा कोणी म्हणेल तुम्हाला कोल्हापूरला जायचं आहे किंवा कोल्हापूरचा मला प्रसाद दिलेला आहे, मी आज तुम्हाला प्रसाद द्यायला येते. म्हणजे काही विषय नाही, तुम्हाला माहिती नाही ते गेले होते, काही नाही, तुमचं त्यांचं येणं जाणंसुद्धा जास्त नाही आणि ते तुम्हाला म्हटले की आम्ही कोल्हापूरला गेलो होतो, त्यांचा प्र तिथला प्रसाद तुम्हाला आणून देतो. अशा काही गोष्टी जर घडल्या, असे काही संकेत मिळाले तर समजून जायचं. समजा कोणी म्हटलं की चला तुळजापूरला जायचं का, किंवा तुळजापूरचा प्रसाद घ्या, किंवा तुळजापूरच्या नातेवाईकांचा, मित्रमंडळींचा बऱ्याच दिवसापासून त्यांचं कॉन्टॅक्ट नव्हतं, त्यांचा फोन आला तर समजून जायचं की आपली कुलस्वामिनी तुळजापूरची आहे. म्हणजे तिथून तुम्हाला काहीतरी असे संकेत मिळाले तर ती कुलस्वामिनी समजून जायची. आणि समजा कोल्हापूर, माहूर किंवा अजून कोणतं तिथून काही असे संकेत मिळाले, लिंक काही लागली की समजून जायचं ती आपली कुलस्वामिनी आहे. आणि मग तुम्ही त्या कुलदेवीचा जो कोणता फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल ती आणून त्यांची स्थापना करू शकता आणि कुलस्वामिनी म्हणून त्यांचा मानपान, कुळाचार, कुळधर्म या सगळ्या गोष्टी करू शकता. आणि वर्षातून एक वेळा संपूर्ण सहकुटुंब सहपरिवार कुलदेवीच्या मूळ पीठावर जायचं आहे आणि तिथे कुलदेवीचा मानसन्मान सुद्धा तुम्हाला करायचा आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला संकेत काही मिळू शकतात. जसं की स्वप्नामध्ये तुम्हाला तुळजापूरचं मंदिर दिसलं किंवा तुळजापूरची देवी दिसली किंवा कोल्हापूरचं मंदिर दिसलं, कोल्हापूरची देवी दिसली, म्हणजे जे कोणतं आहे त्या देवीचं दर्शन झालं स्वप्नामध्ये किंवा त्या मंदिराचं दर्शन झालं किंवा त्या गावाच्या नावाची पाटी तुम्हाला स्वप्नामध्ये दिसली किंवा तुम्हाला स्वप्नामध्ये वाटलं तुम्ही तुळजापूरला गेलेले आहेत किंवा तुम्ही तुळजापूरला जात आहेत संपूर्ण सहकुटुंब सहपरिवार, किंवा तुमच्या घरामध्ये चर्चा चालू आहे की आपल्याला तुळजापूरला जायचं आहे असं स्वप्नामध्ये तुम्हाला दिसत आहे तर तुम्ही समजून जायचं की आपली कुलस्वामिनी ती आहे. आणि समजा या नवरात्रीमध्ये तुम्हाला तुमची कुलस्वामिनी माहीत नाही पण कुलदेवीसाठी काही ना काहीतरी तुम्हाला सेवा करायची आहे तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, दुर्गा सप्तशती पाठाची सेवा त्या तुमच्या कुलदेवीपर्यंत पोहोचते. पण तुम्हाला सुरुवातीला म्हणायचं आहे संकल्पामध्ये की माझी जी कोणती कुलस्वामिनी असेल माझ्या त्या कुलदेवीसाठी मी ही सेवा करत आहे, आई कुलस्वामिनी माझ्या सेवेचा स्वीकार कर आणि तुमची जी कोणती इच्छा असेल ती पूर्ण कर, त्या संकल्पामध्ये असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि आता तुम्हाला तुमची कुलदेवीच माहीत नाही तर तुमच्या कुलस्वामिनीचा मंत्रसुद्धा माहीत नसणार, मग तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, प्रत्येक कुलदेवीसाठी नवार्णव मंत्र हा लागू होतो. नवार्णव मंत्र कोणता? ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. I hope कुलदेवी कशी माहीत करून घ्यावी हे तुम्हाला समजलं असेल, पण तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. नक्कीच त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.